श्रमजीवी आंदोलकांचा जिल्हाधिकारी कार्यालयात शिरकाव. आठ दिवस शांतपणे वन अधिकारासाठी सुरू असलेले श्रमजीवी संघटनेचे आंदोलन आज अचानक आक्रमक झाले. वारंवार सांगूनही आज आठव्या दिवशीही आंदोलकांच्या वन हक्काच्या फाईल्स ज्या ठाणे, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई महापालिकेत प्रलंबित होत्या त्या येत नसल्याने आंदोलक आक्रमक झाले आणि संतप्त होऊन आंदोलक अचानक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात शिरले. जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर शेकडो आंदोलकांनी घेराव घालत ठिय्या मांडला. तसेच घोषणा, गाणी म्हणत आदिवासी आदिवासी पारंपरिक नाच करत आपला संताप अनोख्या पद्धतीने व्यक्त केला. आंदोलनाचा धसका घेऊन तातडीने तीनही पालिकेच्या आयुक्तांनी याबाबत दिलगिरी व्यक्त करत सर्व फाईल्स लगेच उपविभागीय समितीकडे पडताळणीसाठी आणून दिले. तासभर झालेल्या या आंदोलनाने प्रशासन आणि पोलिसांची तारांबळ उडाली. आक्रमक मात्र शिस्तबद्ध पद्धतीने अहिंसक आंदोलन करून तासाभरात श्रमजीवीने महापालिका प्रशासनाला शरण आणले. आज आठ दिवस ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर संविधान चौकात श्रमजीवी संघटनेचे सभासद आंदोलन करत धरणे देऊन बसले आहेत. भर पावसात सुद्धा आंदोलन अविरत सुरू आहे. वस्ती करून राहिलेले आंदोलन स्वतःच्या आणलेल्या शिद्यातून चूल पेटून येथे लढत आहेत. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय अनुसूचित क्षेत्र आढावा समिती अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा स्वतः विवेक भाऊ पंडित यांनी पाचव्या दिवशी आंदोलनाला भेट देत आढावा घेतला. त्यानंतर उपविभागीय समितीने एकोणावीस टेबल आणि शहात्तर अधिकारी बसून नियोजन भवनात या प्रलंबित वनदाव्यांची पडताळणीची पूर्तता सुरू केली. दोन दिवसात उपलब्ध असलेल्या नऊशे फाईल्स पैकी तब्बल आठशे बहात्तर फाईल्स पडताळणी करून क्लिअर करण्यात आल्या आहेत. मात्र या फाईलमध्ये महापालिकेचे प्रलंबित दावे होते त्या फाईल्स उपविभागीय समितीकडे आल्याच नव्हत्या. त्या इथे आणण्याची जबाबदारी महापालिकेने पूर्ण केली नव्हती. आंदोलकांचा हे कळताच आंदोलक आक्रमक होत जिल्हा अधिकारी कार्यालयात शिरले आणि तेथेच ठिय्या मांडला. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा आणि गाण्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेले आणि महापालिका प्रशासन वठणीवर येत फाईल्स पोचल्या. फाईल्स पोचताच आंदोलक शांत झाले आणि पुन्हा संविधान चौकात येऊन आंदोलनस्थळी येऊन बसले. यावेळी आंदोलकांसोबत उपाध्यक्ष दत्तात्रय कोळेकर, सरचिटणीस बाळाराम भोईर, विजय जाधव, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद पवार, जिल्हा सचिव राजेश चन्ने, दशरथ भालके, गणेश उंबरसडा, आत्माराम वाघे, नंदा वाघे, भिवंडी तालुका अध्यक्ष सुनील लोणे, सागर देसके, शहापूर तालुका सचिव प्रकाश खोडका इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.